रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जर पार्लमेंट माझं संपेल एकवीस ऑगस्टला, तोपर्यंत हे सगळे परवाने तुम्ही म्हणताय ते आणि मी शाळेच्या समोरचं म्हणते, हे जर कॅन्सल झाले नाही तर मी स्वतः आंदोलनाला बसणार या सगळ्यासाठी. गुन्हेगारी एनिवेच वाढतीये, तो डेटाच दाखवतोय ना, आणि तो माझा डेटा नाहीये, केंद्र सरकारच्या होम मिनिस्ट्रीचा डेटा आहे. केंद्रात आणि राज्यात एकाच विचाराचं सरकार आहे. हा डेटा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या होम मिनिस्ट्रीचा आहे की महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यात क्राईम वाढला आहे, हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकारचा डेटा सांगतोय आणि तुम्ही तर चॅनलवर दाखवताच आहे.
काल न्यायालयाच्या आदेशाने विधानसभेची पुन्हा फेर पडताळणी जाहीर झाली मताची, पुन्हा एकदा निराशा झालेली. तसेच दोन काय आक्षेप घेतले, त्यामध्ये व्हीव्हीपॅट मध्ये चिठ्ठ्या आढळून आल्या.
सचिन दोडकेंचा कालचा अनुभव हा धक्कादायक होता. आम्ही आता सगळ्यांनी बसून निर्णय घेतलाय की आम्ही आता हे सगळी माहिती ते डॉक्युमेंट करणार आणि जाऊन मुंबईच्या इलेक्शन कमिशनना भेटणार. कोर्टात तर जाणारच आहे, पण ही प्रक्रिया करणार आणि वेळ पडली तर एक दहा दिवसात जर इथे काही न्याय किंवा हालचाल नाही झाली तर आम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामध्ये मी स्वतः त्यांना सगळ्यांना घेऊन जाणार, कारण का पूर्ण अन्याय आहे. कारण सांगा थोडं आपला अनुभव, काल काल काय काय झालं. हां,
काल जी घटना घडली त्या घटनेमध्ये तुम्ही सगळे त्या ठिकाणी लाईव्ह होतात. त्या ठिकाणी कुठलीही यंत्रणा पूर्ण मतमोजणीची जी यंत्रणा होती ती अर्धवट राहिली गेली. कारण का त्यांची इच्छा अशी होती की त्या मशीनमधला त्यांना डेटा इरेज करायचा होता. त्यांना आम्ही म्हटलं की डेटा इरेज न करता तुम्हाला जे काय करायचं ते करा. त्यांनी आम्हाला फक्त मशीन उघडून दाखवली, त्याच्यावरचे एकूण मशीनमध्ये किती नंबर्स पडले तेवढेच दाखवले. कॅन्डिडेटला कुठल्या कुठल्या कॅन्डिडेटला किती किती नंबर पडले हे अजिबात दाखवलं नाही. ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आहे. आणि त्यांनी आम्ही त्यांना पत्र दिलं की तुम्ही ह्यातला मला डेटा इरेज करू नका. त्यांनी असं सांगितलं की पुढची यंत्रणा आम्ही थांबवतो. म्हणलं हरकत नाही थांबवायला, पण डेटा इरेज करायचं नाही. इथे जाऊन ते थांबलं. पण धक्कादायक बाब अशी की जी ईव्हीएमच्या ज्या बॉक्स होत्या त्याच्यामधल्या ज्या चिठ्ठ्या तिथं असल्या पाहिजेत, ईव्हीएमचा बॉक्स तिथं आणला गेला, तो त्या मशीनना कनेक्ट केला गेला, पण त्याच्यामध्ये चिठ्ठ्याच नव्हत्या. आम्ही त्यांना विचारलं की ह्याच्यामधल्या चिठ्ठ्या गेल्या कुठं, तर त्यांनी असं सांगितलं की इलेक्शन झाल्यानंतर आम्ही त्या चिठ्ठ्या एका पिशवीमध्ये भरून सील करून ठेवून दिल्या. आता आमची ज्या वेळेला इलेक्शनची प्रक्रिया संपली त्यावेळेला सात आठ वाजले होते. त्याच्या अगोदर फक्त पाचच पेट्या त्यांनी मोजून दिल्या होत्या. उरलेल्या ज्या पेट्या होत्या त्यातल्या मधल्या चिठ्ठ्या त्यांनी कुणाच्या देखरेखीखाली काढल्या, कुणाच्या समक्ष काढल्या आणि त्याच्या कुणाच्या सील कुणाच्या सहीने सील केल्या, कारण का ते खूप मोठ्या पेट्या होत्या ना, म्हणजे संख्या त्याची खूप होती. त्याच्यामुळे संशय असा आहे की इलेक्शनच्या दिवशी त्यांनी काहीच केलं नाही काउंटिंगच्या दिवशी. नंतर इतर दिवशी काही केलं असेल तर त्यावेळेला कोणी साक्षीदार नाही, काही नाही. त्यांनी मॅन्युअली त्या लोकांनी म्हणजे त्या इलेक्शनच्या अधिकाऱ्यांनी किंवा त्या लोकांनी तिथं हँडल केले गेलेले आहेत, त्याच्यावर आमचा आक्षेप आहे. कारण का आम्ही त्या चिठ्ठ्या मोजाव्यात म्हणूनच कोर्टामध्ये आहे, तर चिठ्ठ्या त्या बॉक्समधून काढून सगळ्या गोष्टी करण्यामागे त्यांचा हेतू काय होता हे आमच्या लक्षात आलं नाही.
नाही नाही, कोर्टाचा निर्णय आहे ना.
आणि कोर्टाचा जी ज्या ज्या
एक्झॅक्टली.
रिझर्व ठेवा,
कारणाने आम्हाला सुप्रीम कोर्टाने
हा,
रिझर्व ठेवा,
सगळ्या त्या पेट्या रिझर्व्ह करून ठेवायचा आदेश आहे, तरी देखील त्या त्या डेटा डिलीट करू नये अशा आदेश असताना देखील आमची यंत्रणा त्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी चालवली.
डेटा डिलीट करू नये.
यही एक बात.
ही बेकायदेशीर आणि ह्या गोष्टी आम्ही कोर्टामध्ये रेस करतोय. आणि ते इलेक्शन कमिशनचे जे अधिकारी आहेत त्यांनी तुमच्या ऑन कॅमेरा सांगितलं की आम्ही ही प्रक्रिया थांबवलेली आहे आणि आज पेपरला जेच त्यांनी स्टेटमेंट दिलंय की आम्ही प्रक्रिया पूर्ण केली, नितांत खोटं बोलतात ते. आणि त्या संदर्भामध्ये त्याचे सगळे सीसीटीव्ही कॅमेरे कॅमेऱ्यामध्ये जे चित्रित झाले ते तुमच्यापाशी मांडणच आणि ते कोर्टामध्ये सुद्धा आम्ही देऊ.
हिंदी में। तो जब दिल्ली में थे तो कांग्रेस बहुत कुछ हो रहा था. पहला तो बाउल में फायरिंग की घटना हुई और एक और एक का कोकाटेल कि वो विधानसभा में पत्ते खेलते हुए नजर आए. क्या कहेंगे आप जो चीजें हो रही है महाराष्ट्र में?
ये बहुत दुख की बात है कि महाराष्ट्र की बहुत बदनामी हो रही है. और दिल्ली में जब मैं इस बार गई पार्लियामेंट के लिए, संसद भवन में जिस जिस को मिली वो वही पीछे पूछ रहे थे कि आपके संस आपके असेंबली में क्या चल रहा है, ये ताश का क्या चक्कर चल रहा है. और महाराष्ट्र की बहुत ज़्यादा बदनामी हुई है, वो ही है और तीन चार इश्यूज है और बहुत चर्चा हो रही है. महाराष्ट्र के माननीय मुख्यमंत्री जी अमित शाह जी को मिलने आए थे, दो कल ही थे वहाँ. और जो सुनने में आया है कि शायद उन्होंने ग्रीन सिग्नल दे दिया है हाई कमांड ने उनके, और दो चार दिन में शायद तीन चार लोगों को शायद बदलेंगे, ऐसा सुनने में आया. तो देखते हैं क्या होता है. लेकिन मेरे ख्याल से दुख की एक बात है कि ताश या जुआ, ये सब चीजें क्या आदर्श क्या दिखा रहे हैं आप? अगली पीढ़ी को क्या दिखा रहे हैं? अगली पीढ़ी क्या सोचेगी हम सबके बारे में? घर में बोला जाता है कि अच्छे संस्कार करिए, ऐसे चीजों से दूर रहिए, गैम्बलिंग ये अच्छी बात नहीं है. मुझे इस वक्त आर आर पाटिल जैसे नेता याद आते जिन्होंने बार्स बैन किए थे. अभी डांस बार्स हो, दूसरा क्या वो कुछ हनी ट्रैप हो, पता नहीं कौन सी कौन सी चीजें. एक जमाना था जब हम बच्चों के साथ बैठ के न्यूज देखते थे कि जनरल नॉलेज बढ़े. आज ऐसे लगता है बच्चों को दूर ही रहे सबसे कि जनरल नॉलेज इस मामले में बढ़ने की कोई जरूरत नहीं है किसी
तो हिंदी और मराठी या फिर मराठी नॉन मराठी का इशू एक्सटेंड होते हुए नजर आ रहा है. गुजराती के भी कुछ पोस्टर्स निकाले गए हैं और फिर मारपीट जो हो रही है वो हो ही नहीं, रिपोर्ट हो ही नहीं लगातार.
को. इसको जिम्मेदार हाँ बिल्कुल सरकार फेल ही हो रही है.
सरकार फेल हो रही है कहीं ना कहीं.
आप सोचिए ना, एक साल भी नहीं हुआ है और चार पांच मंत्री उनको बदलने पड़े, दिख ही रहा है. और आप देख रहे हैं ना महाराष्ट्र की, ये तो मंत्रियों का भी एक बात है, आर्थिक हालात क्या है इस राज्य के ना.
फार्म किसानों को पैसा दे पा रहे, ना शिक्षकों को पैसा दे पा रहे टाइम से. कॉन्ट्रैक्टर्स के बारे में बेचारा एक लड़का, तीस साल का लड़का है, उन्होंने आत्महत्या की, उसके बारे में सरकार बोल रही है नहीं हमारा उससे कुछ लेना देना नहीं है. इतना असंवेदनशील सरकार मैंने आज तक नहीं देखी. किसानों की आत्महत्या हर तीन घंटे, हर तीन घंटे एक किसान आत्महत्या कर रहा है. मैं नहीं कह रही हूँ, मकरंद पाटिल जी जो मंत्री है उनका ऑफिशियल स्टेटमेंट है असेंबली में मुंबई महाराष्ट्र के. तो तीन घंटे, हर तीन घंटे एक किसान आत्महत्या कर रहा है और ये मंत्री ताश खेल रहा है. तीन घंटे एक किसान आत्महत्या कर रहा है और ये मंत्री कह रहे हैं ये भिखारी है सरकार. भले हम उस सरकार में ना हो, लेकिन महाराष्ट्र की सरकार भिखारी नहीं है. ये गलत है और इस, उसी दिन उनका रेजिग्नेशन लेना चाहिए था जिस दिन महाराष्ट्र को ये भिखारी बोले सरकार.
मैम, मेरा आखिरी सवाल हिंदी में, आपने ट्वीट भी किया सुबह, हिंजेवाड़ी एरिया में स्कूल के सामने शराब की दुकान है, फिर कल्याणी नगर में जैसे बताया, और ये इश्यूज और जो परमिशन और नियमों का उल्लंघन करते हुए दिए जा रहे पुलिस या फिर सरकार की जो पूरी व्यवस्था है वो फेल हो रही है।
नहीं नहीं, ये सरकार की व्यवस्था है ना. अगर कंप्लेन हुई है तो एक जो दुकान बंद होता है वह फुल खुलता कैसे है? और इस राज्य देश का सुप्रीम कोर्ट का निर्णय है कि स्कूल के सामने शराब की दुकान नहीं होनी चाहिए, तो फिर परमिशन दी कैसे? उसकी तो इंक्वायरी होनी चाहिए. और अगर इक्कीस अगस्त तक ये सब ठीक नहीं हुआ, ये जो कल्याणी नगर के भी दुकान है या वो जो स्कूल के सामने हिंजवडी में है, ये दुकान बंद नहीं होंगे तो इक्कीस तारीख को पार्लियामेंट खत्म होगा, बाईस तारीख बाईस अगस्त से मुझे आंदोलन करना पड़ेगा.
पुणे में गाड़ी की तोड़फोड़ हो रही है, लॉ एंड ऑर्डर दोन महिने
कहाँ आज? हाँ, ते तर आहे चालू, ते तर चालूच है.
दिवसाआड सुरू आहे, दिवसाआड कानून व्यवस्था पर काफी सवाल है।
हाँ, नहीं नहीं, ये तो मैं कब से कह रही हूँ, ये तो वास्तव है और केंद्र सरकार का डेटा ही बता रहा है ना, महाराष्ट्र में क्राइम बढ़ा है और पुणे में तो क्राइम बढ़ा ही है. ये मैं नहीं कह रही हूँ, सिर्फ महाराष्ट्र केंद्र सरकार की होम मिनिस्ट्री का डिपार्टमेंट का रिपोर्ट कह रहा है कि पुणे में और महाराष्ट्र में क्राइम बढ़ा है. ये बहुत आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे चांगले मार्क पडले आणि आता तिची सगळी शिक्षणाची जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी घेतलेली आहे आणि ते आपण सगळे मिळून पूर्ण करू. ते सगळं त्या कुटुंबाचे करू, पण तिचे बाबा आपण नाही परत आणू शकत. काय उत्तर देणार त्या देशमुख कुटुंबांना? आणि त्याचे आरोप प्रत्यारोप, मी स्वतः माननीय अमित शहांना भेटले होते, मी पुरी नोट घेऊनच माननीय अमित शहांना भेटले होते की माननीय अमित भाई तुम्ही आम्हाला न्याय द्या, कारण का आम्हाला महाराष्ट्रात न्याय मिळत नव्हता. बजरंग आप्पा सोनवणे हा पहिला व्यक्ती होता ज्यांनी जेव्हा वाल्मिक कराड आणि ही हत्या झाली पहिल्यांदा खरा आका कोण हा महाराष्ट्राला बजरंग आप्पा सोनवणे आणि सुरेश धसांनी आपल्याला ही माहिती दिली. नाहीतरी कधीतरी आपल्याला कळलंही नसतं, आणखीन खून झाले असते. त्या मुंडेंच्या मिसेस महादेव मुंडेंच्या तुम्ही बघितला त्यांच्या वेदना. अहो, मी त्यांच्या घरी जाऊन आले. एवढी छोटी छोटी लेकरं आहेत त्यांची. ती महिला आमची भगिनी न्याय मागत मागत फिरली, परवा काय नाही तर आत्महत्या करायची पाळी तिच्यावर आली. आता तिला न्याय मिळतोय आणि तुम्हाला कळलंय की काय अमानुष पद्धतीने त्याची हत्या झाली. या हत्या होत होत्या तेव्हा पालकमंत्री कोण होतं, कुणाच्या घरी हे लोक बसून निर्णय घ्यायचे, कोण त्यांच्या मागे होतं, हे मी म्हणत नाहीये. हे माननीय सुरेश धस आणि बजरंग अप्पा सोनवणेंना विचार. त्याच्यामुळे मला धक्का बसला. क्लीन चिट, कसल्या क्लीन चिट आहेत या? इथे घराच्या घरं उद्ध्वस्त होत आहेत, संसार उद्ध्वस्त होत आहेत आणि हे लोक क्लीन चिट देत आहेत. काय एवढे ते सत्तेचा प्रेम? हे कदापि या राज्यात जर कोणी चुकीचं काम करत असेल आणि कुणाचं कुटुंब उद्ध्वस्त करत असेल ते महाराष्ट्र सहन करणार नाही. कितीही लढायला वेळ लागेल तरी आम्ही लढत राहणार. आणि त्या कुटुंबाला ज्याच्या घरातला कर्ता पुरुष त्याची अमानुषपणे हत्या ज्यांनी केली आहे किंवा त्याच्या मागे जो पाठराखण करा, ज्यांनी त्यांना त्यांना सगळ्यांना मदत केली, अशा सगळ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये निर्णय प्रक्रियेत आम्ही येऊ देणार नाही.
माणिकराव कोकाटे मंगळवारी राजीनामा देण्याची शक्यता आहे असं अनेक ऐकलं जात आहे. मात्र किती असे मंत्री आहेत की ते मंगळवारी जाऊ शकतात?
ते किती आहेत मला माहिती नाही आणि माझा काही संबंध नाही कोणी कोणी. त्यांना कधीच त्यांचे पहिले व्हिडिओ आले ना तेव्हाच त्यांनी नैतिकतेवर राजीनामे द्यायला पाहिजे होते.
किती मंत्र्यांनी द्यायला पाहिजे?
हे दुर्दैव आहे की राजीनामे नैतिकतेवर यांना काढावं लागतं दरवेळीच. मग माननीय मुख्यमंत्र्यांनी हायकमांडकडे दिल्लीला जायचं, दिल्लीकडून अप्रुव्हल गेल्यावरच जेव्हा दिल्लीवरनं फोन येतो तेव्हा ते राजीनामे देतात. दरवेळी दिल्लीला काय सांगायला पाहिजे? दरवेळी दिल्लीनीच इंटरव्हेन्शन केल्याशिवाय महाराष्ट्रात न्याय महाराष्ट्राला मिळणार नाही. मग हे काय आहे सरकार मला सांगा. आणि हे कबूल मी नाही करत आहे, त्यांचेच नेते आणि मित्र पक्ष म्हणतात दिल्लीचा क्लिअरन्स. हे मी म्हणत नाही, माझा आरोप नाहीये, तुमच्या चॅनलवर त्या नेत्यांनी केलेलं वास्तव आहे.
लाडक्या बहिणीचे पैसे काही पुरुषांनी घेतले, तो पण मोठा घोटाळा समजतो.
लाडक्या बहीण योजनेचा अहो एक ते चौदा हजार एवढ्या पुरुषांनी फॉर्म भरलेत कसे?
चौदा हजार आकडा आहे.
कोण आहे, कोणीकडे कॉन्ट्रॅक्ट आहे फॉर्म भरायचा, त्याची इन्क्वायरी केली पाहिजे. आणि ईडी आणि सीबीआय त्यांच्या मागे लागली पाहिजे. एरवी छोट्या छोट्या गोष्टींना ईडी आणि सीबीआय लावतात लोकांच्या मागे, विरोधी पक्षाच्या मागे. इथे तर एवढा मोठा भ्रष्टाचार आहे, मग भ्रष्टाचार असाच जाणार. मी स्वतः दिल्लीला गेल,
काही कुठल्या पक्षाचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो? कुठल्या फॉर्म नाही भरले ताई, फॉर्म नाही भरले ते जवळपास बावीस कोटी रुपयांचे निधी त्या पुरुषांच्या खात्यावर जमा झालाय.
मला नाही माहिती बाबा, मला कसं माहिती असेल? नाही नाही, प्रॉब्लेम is form तर भरला ना, कोणीतरी फॉर्म भरला ना. इलेक्शनच्या आधी घाई घाईनी यांनी एवढे फॉर्म भरून घेतले, मग कुठला सॉफ्टवेअर येते? कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे होतं फॉर्म भरायचं? कोणी फॉर्म भरून घेतले या सगळ्या बहिणींचे? कुठला तरी सॉफ्टवेअरच वापर. अहो ए आयच्या काळामध्ये एवढं मोठं पारदर्शक कारभार, आधार कार्ड या सगळ्याबद्दल झालं, एवढी मोठी यंत्रणेमध्ये एवढा फ्रॉड होतोच आहे कसा? याचा अर्थ याच्या मागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे.
आणि हे षडयंत्र किंवा ही कोण एजन्सी आहे ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून गेले, त्या एजन्सीची इन्क्वायरी झाली पाहिजे, त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्याची पारदर्शकपणे एस आय टी किंवा ईडी आणि सीबीआयची इन्क्वायरी झाली पाहिजे.
काही राज्याचे मंत्री जे आहेत ते वादात सापडले, ते देवदर्शनाला जाऊ लागले. शिवसेनेनंतर कोकाटेंनी शनिदेवाचं दर्शन घेतलं, देवामुळे राजीनामा लांब जातोय.
त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी आयुष्यात काय करावं, त्यांनी काय का करेना. माझं म्हणणं आहे की महाराष्ट्राची आबरू ही वाचवा अशी वेळ आली आहे. मला म्हणायचे, दुर्दैव आहे मला असं बोलावं लागतं की महाराष्ट्राची इतकी बदनामी, किती दिवस झाले यांचं सरकार येऊन, शंभर दीडशे दिवस झाले असतील. दीडशे दिवसात महाराष्ट्राच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात जेवढी महाराष्ट्राची बदनामी झाली नाही ना, तेवढं या दीडशे दिवसात झाली. गाव वाडी वस्तीपर्यंत महाराष्ट्राची बदनामी या लोकांनी केली आणि ह्याचा कधी तर कधी इसका जवाब उनको देना पडेगा. आणि नुसत्या राजीनाम्यानी फक्त संपत नाही, दर पन्नास दिवसांनी एखादी विकेट जाते. काय लावलंय?
काही जुन्नरमध्ये
काही वाल्मिक कराड वाल्मिक कराड जेलमधून देखील फोनवरती बोलत आहेत, अशा प्रकारचा आरोप अंबादास दानवेंनी केला आहे. त्यांच्यासमोर एक माणूस बसला होता, त्याला वाल्मिक कराडांचा फोन आला, वाल्मिक कराड जेलमध्ये बसून हे सगळं करतोय अशा प्रकारचा आरोप त्यांचा आहे.
अहो कशाला देशमुख कुटुंबांनी तुमच्या चॅनलवर दाखवलंय, व्हीआयपी ट्रीटमेंट चालली होती त्या वाल्मिक कराडांना. मी माननीय आपला परवाच्याच दिवशी बजरंग आप्पा सोनवणे माननीय अमित भाई शाहची वेळ मागितली आहे दोन केसेससाठी. एक ते वाल्मिक कराडांचं जे वागणं आहे त्याच्यासाठी आणि त्यांना जी व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते जेलमध्ये त्याच्या विरोधात, आणि दुसरं महादेव मुंडेंचा जो खून झाला त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी घेऊन त्या माऊलीला न्याय मिळाला पाहिजे. या दोन विषयांसाठी माझे सहकारी बीडचे खासदार बजरंग आप्पा सोनवणेंनी माननीय अमित भाई शाहची वेळ मागितलेली आहे. ते दोन वेळा या आठवड्यात त्यांच्याकडे जाऊन आलेले.
काही मंत्र्यांप्रमाणे आता आमदार देखील वादग्रस्त वक्तव्य करायला लागले. जुन्नरमध्ये काल आदिवासी विभागाची बैठक होती, त्यावेळेस खात्याला मूर्ख मंत्री मिळाले, चोर मंत्री मिळाले असा उल्लेख शरद पवारांनी केलेला आहे.
हम्म काय म्हणाले?
मूर्ख मंत्री मिळाले त्याला आणि चोर मंत्री मिळाले
खात्याला मूर्ख आणि चोर मंत्री मिळाले.
असं बोलले?
शरद सोनवणे आदिवासी खात्याला मूर्ख आणि
शरद सोनवणे. मंत्र्यांप्रमाणे आता आमदार देखील वादग्रस्त.
टीव्ही पण दिली, टीव्ही पण दिली.
रामकृष्ण हरी बाबा, मी याच्यावर बोलणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांना पाठवून द्या ते व्हिडिओ.
काही सगळ्या या गोष्टीमुळे पवार साहेब आज मुख्यमंत्र्यांना किंवा उद्या मुख्यमंत्र्यांना भेटणार अशी चर्चा आहे. पवार साहेब खरंच भेटणार आहेत का या सगळ्या गोष्टी?
मला माहिती नाही, काल मी दिल्लीवरनं पुण्याला आले, माननीय पवार साहेब काल दुपारीच मुंबईला गेले, त्याच्यामुळे मला माहिती नाही भेटणार असतील. आणि एक मी तुम्हाला सांगते, आम्ही जरी विरोधक असलो त्यांचे तरी आम्ही महाराष्ट्रावर प्रेम करणारी लोक, या काळ्या मातीशी इमान राखणारी लोक. विरोधकाच्या रोज या विकेट पडतायत म्हणून आम्हाला आनंद होत नाही, कारण का आमच्या राज्याचं नुकसान होतं. आज महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे, आर्थिक पण आणि सामाजिक पण. आर्थिक परिस्थिती इतकी नाजूक आहे आणि मी म्हणत नाही, सरकारचा डेटा सांगतोय मी, डेटा ड्रिव्हन बोलतोय. आज महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाहीत. अहो दुर्दैव बघा या सरकारचं, त्या कॉन्ट्रॅक्टरनी आत्महत्या केली, पस्तीस वर्षाचा मुलगा हो, काय त्या कुटुंबावर आमचा काय संबंधच नाही असं कसं म्हणू शकते सरकार? किती असंवेदनशील. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शिक्षकांच्या आत्महत्या, कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या, म्हणजे कशासाठी थांबलंय हे सरकार? काय बघायचं आहे की यांना समाधान आणि आनंद मिळेल मला सांगा. शंभर दीडशे दिवस झाले यांनी काय करून दिले? फक्त मोठे बिग तिकीट कॉन्ट्रॅक्ट. कुठला तो रस्ता करायचा होता ऐंशी हजार कोटी रुपयाचा, इथे तुम्हाला कॉन त्या जलजीवनसाठी पैसे नाही, तुम्हाला शिक्षकांना पगार. अहो ते ठोक आंदोलनासाठी रोहितनी तिथे दिवसभर राहिला, दुसऱ्या दिवशी आदरणीय पवार साहेब झाले तेव्हा त्या बिचाऱ्या आमच्या शिक्षकांना, शिक्षक शाळा सोडून बिचारे पावसात बसले होते तिकडे मुंबईत.